हवामान विभागाने आज ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुण्याचा घाटमाथा, सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात उद्याही अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. बुधवारनंतर पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. मात्र सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रात आज, उद्या आणि बुधवारी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात तुलनेने पावसाचा जोर जास्त राहील. बुधवारनंतर पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यातही बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर जिल्ह्यात आजपासून तीन दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता अधिक आहे. बुधवारनंतर पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तसंच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातही पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्येही पुढील पाच दिवस पाऊस काही ठिकाणी दणका देण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.